विठ्ठल सोयरा सज्जन विसावा । जाईन त्याच्या गावा भेटावया ॥ सीण भाग त्यासी सांगेन आपुला । तो माझा बापुला सर्व जाणे ॥ माय माउलिया बंधुवर्गा जना । भाकील करुणा सकिळकांसी ॥ संत महंत सिद्ध महानुभाव मुनी । जीवभाव जाऊनि सांगेन त्या ॥ माझिये माहेरी सुखा काय उणे । न लगे येणे जाणे तुका म्हणे ॥. हा विठ्ठल माझा सोयरा सज्जन आणि विसावा आहे. त्याला भेटण्यासाठी मी त्याच्या गावाला जाईन, मी पंढरपूरला जाईन. माझा भाग शीण सर्व काही मी त्या विठोबाला सांगेन, कारण तो माझा बापूला आहे. तो माझा सर्व काही जाणतो. माझा विठ्ठल माझं सर्व काही जाणतो. त्या ठिकाणी माझी माया, बहीण, बंधू हे सर्व आहेत. माझ्या विठ्ठलाच्या ठिकाणी माझं सर्व काही आहे आणि त्यामुळे मी त्या ठिकाणी जाऊन सर्वांसमोर माझी करुणा भाकीन, तेथे सांगेन. तेथे संत महंत सिद्ध मुनी महानुभाव आहेत आणि त्यांना मी माझ्या जीवभावाचे सर्व गोष्टी सांगेन. माझ्या ज्या जीवाभावाच्या गोष्टी आहेत, जे माझ्या मनातलं आहे ते सर्व काही सांगेन. सुख दुःख माझं तिथे सर्व व्यक्त करेन. तुकाराम महाराज म्हणतात, अहो हे माझे माहेर आहे. तेथे सुखाला काय उणे आहे? तेथे फक्त सुख आणि समाधानच आहे. तेथे गेलो की माझ्या जन्ममृत्यूच्या फेऱ्या चुकतात. पंढरपूर काय आहे? सर्वांचे माहेर आहे. तेथे एकदा गेलं की सर्वांच्या जन्ममृत्यूच्या फेऱ्या चुकतात आणि सर्वांना मोक्षप्राप्ती होते.